Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. विशेष पथकाला मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 19 जून 2024 रोजी 7:45 वाजेच्या सुमारास विशेष गुन्हे शोध पथकाने सापळा रचून रविवार कारंजाकडून रेड क्रॉस सिग्नलकडे जाणाऱ्या रोडवर बालाजी एजन्सी समोर धीरज धनराज चांदणानी, वयवर्ष 24, राहणार श्रीकांत गोंगाटे यांच्या घरात भाड्याने, तसेच रोहित सुनील अहिरराव, वयवर्ष 27, सुयश अपार्टमेंट, राधाकृष्ण नगर, शांतीनगर, मखमलाबाद यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे एकूण 32 ग्रॅम वजनाचा 1,60,000 रुपये किमतीचा एमडी म्हणजेच मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला आहे. त्यांच्यावर सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, हेमंत नागरे, मुक्तेश्वर लाड, रंजन बेंडाळे, किशोर रोकडे, ताजने गायकर, योगेश चव्हाण, जगताप, कोल्हे, चकोर, बाळा नांद्रे, चंद्रकांत बागडे, विठ्ठल चव्हाण यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व टीव्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.